चकलीचं जर प्रमाण बिघडलं ना तर आपल्या चकल्या ज्या आहे ना भाजणीच्या त्या बिघडतात. तर आज आपण दोन किलोच्या प्रमाणामध्ये चकलीची भाजणी तयार करणार आहोत. वजनाने आणि वाटीने दोन्हीही प्रमाण तुम्हाला इथे सांगते. एक किलो जाड जुना कुठलाही तुम्ही तांदूळ घेऊ शकता. मी ते रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. आता या वाटीने म्हणाल तर बरोबर चार वाट्या आहे. नेहमीच्या भाजणीपेक्षा थोडीशी वेगळी भाजणी आहे, थोडीशी चेंजेस मी ह्या भाजणीमध्ये केलेले आहे, त्यामुळे आपली चकली खुसखुशीत होणार आहे. तर या ठिकाणी अडीचशे ग्रॅम फुटाणे घेतलेले आहे, दोनशे ग्रॅम चणा डाळ, शंभर ग्रॅम आपल्याला मूग डाळ, पन्नास ग्रॅम आपल्याला इथे उडीद डाळ घ्यायची आहे, पन्नास ग्रॅम आपल्याला पोहे घ्यायचे आहे, तीस ते पस्तीस ग्रॅम आपल्याला इथे साबुदाणा घ्यायचा आहे, वीस ग्रॅम आपल्याला धने घ्यायचे आहे, दहा ग्रॅम आपल्याला जिरं घ्यायचं आहे, एक चमचाभर आपल्याला इथे काळे मिरे आणि दोन चमचे बडीशेप घ्यायची आहे. आता हे जे प्रमाण आहे ना नेहमीच्या भाजणीपेक्षा वेगळं आहे, परंतु ह्याची जी चकली आहे ना अप्रतिम लागते, न फसणारी चकली आहे. हे जे पीठ आहे ना बनवून तुम्ही अगदी चार ते सहा महिने स्टोअर करून ठेवू शकता. अगदी खमंग आपल्याला हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहे. खरपूस भाजायचे नाही, रंग चेंज करायचा नाही, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. एखादी जाड तळाची किंवा अशी बिडाची कढाई घ्यायची आणि त्यामध्ये सगळे जिन्नस सुगंध सुटेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहे. बरेच जण ही चकलीची भाजणी तयार करत असताना ना त्यामध्ये एक किलोसाठी अर्धा किलो एवढी चण्याची डाळ घेतात, म्हणजे तांदळाच्या अर्ध्या प्रमाणामध्ये चणा डाळ घेतात. परंतु इथे मी चणा डाळीचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे आणि इतर डाळींचं सुद्धा प्रमाण कमी आहे, कारण जेव्हा डाळींचं प्रमाण जास्त होतं ना त्यावेळेला चकल्या आपल्या खुसखुशीत होण्याऐवजी ना बऱ्याचदा नरम पडतात, कारण डाळींमध्ये जास्त प्रमाणात प्रथिने असतात. तर इथे मी फुटाणे घेतलेले आहे. जर फुटाणे अवेलेबल झाले तर तुम्ही फुटाणे घेऊ शकता किंवा ज्या चिवड्यामध्ये टाकतो ना त्या डाळ्यासुद्धा वापरू शकता. संपूर्ण भाजणी मी अगदी खमंग भाजून घेतलेली आहे, कुठेही जास्त डार्क रंगावर तुम्हाला भाजलेली नाही. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर गिरणीवरून आपल्याला ही अगदी बारीक दळून आणायची आहे. फक्त गव्हावर, ज्वारीवर आणि बाजरीवर दळायची नाही. आता ही जी रेसिपी आहे ना डिटेलमध्ये यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की पहा.